माझ्या जरा पोटात बारीक मुरडा मारल्यासारखा वाटायला, मी जरा जाऊन येऊ का?
जरा उगाच आवळून धरा की हो.
आ?
जरा उगाच आवळून धरा, यांचा आवरी आणि जाऊया.
मी जरा जाऊन आलो असतो.
नको, जरा उगाच धरा की.
हे कसं झालंय पाटील?
हा.
लगीन लोकांचं आणि तरास डोक्याचं म्हटल्यागत काम तर.
का हो?
अहो, नाही तर काय, हे बघा की दांडगं लगीन आणि इगीन म्हणायचं.
हो, नाही नाही, जरा आवरूया फास्ट मध्ये.
बरं, बोलवून घ्या बरं.
हा. बोलवून घेऊ. अगे मंजुळा, अगे मंजुळा, पुढे.
पाटील! अहो, पाटील! पाटील!
बोला की.
आम्ही दोघं ते नव्ह.
हा.
आम्ही दोघं धर्तीवर आहे का पृथ्वीवर आहे, जरा सांगा बरं.
काय झालं? पृथ्वीवरच आहे ना हो दोघं.
ते नव.
हा.
ही पया आहे का यमाची आई आहे हो?
नेमकं काय झालं म्हणायचं काका एवढं हे
अहो, मला काय यांचं खऱ्याच वाटना झालंय. हे बघा.
हा.
हे धरा, काय तर करा.
हे धरा आणि आतरून घालून काय झोपा. काय काका?
काय झालं म्हणायचं आता?
नेमकं काय सांगाय पाहिजे, काय नको याला?
अहो, लगीन लावायचं आहे का नाही?